मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची आणि मोठी नवीन अपडेट बघणार आहोत. तर लाडक्या बहिणींना बघा, लाडकी बहीण योजनेचे पैसे सुरू ठेवण्यासाठी तुम्हाला काय काय करावं लागेल आणि मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी काय माहिती सांगितली आहे, काय तुमची महत्त्वाची जी पुढची जी प्रोसेस आहे ती संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. काय महत्त्वाची मोठी नवीन अपडेट आहे, त्यामुळे हा सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील या पारदर्शकता आणण्यासाठी आणि नियमित आर्थिक लाभ मिळवण्यासाठी एक नवीन प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. आर्थिक मागणी झाल्यास बळी पडू नये, तर तुम्ही आर्थिक मागणी कोणी असेल तर बळी पडू नये असंही आवाहन मंत्री यांनी केलेले आहे, आदिती तटकरे मॅडम यांनी केलेलं आहे. तर बघूया काय संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये. ठीक आहे, तर बघा, मुंबई महिला व बालविकास विभागाकडून eKYC माध्यमातून लाभार्थ्यांचे आधार प्रमाणीकरण केले जाणार आहे. ही प्रक्रिया अतिशय सहज, सोपी व सुलभ असून महिला स्वतःच्या मोबाईल फोनवरील ही प्रक्रिया पूर्ण करतील. बघा, अशी प्रणाली विकसित करण्यात आली आहे. याबाबत कोणीही आर्थिक मागणी करीत असेल त्यास बळी पडू नये असं आवाहन महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी केलेलं आहे. महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी योजना राबवली जात असल्याचेही त्यांनी सांगितलेले आहे. आणि तुम्ही पुढे बघू शकता लाडक्या बहिणींनो, लाडक्या ताईंनो. तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व लाडक्या बहिणींना पारदर्शकता येण्यासाठी व लाभ, नियमित आर्थिक लाभ मिळवण्यासाठी STT Ladki Bahin Yojana Maharashtra government या संकेतस्थळावर तुम्ही भेट देऊ शकता. तर तसेच या संकेतस्थळावर eKYCची सुविधासुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे, अशी माहिती इथं देण्यात आलेली आहे. बघा, तसे तटकरे मॅडम यांनी सांगितले आहे. पुढे बघा, eKYC तुम्हाला कशी करावी लागणार आहे त्या संदर्भात तुम्हाला संपूर्ण जे मार्गदर्शन आहे, संपूर्ण माहिती मी देणार आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओला अनस्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची मोठी आणि नवीन अपडेट आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी व्हिडिओ पूर्ण बघा. प्रथम तुम्हाला eKYCसाठी काय करायचं आहे बघा, HTTP ladkibahin.government या संकेतस्थळावर तुम्हाला जायचं आहे. या संकेतस्थळावर भेट दिल्यानंतर तुम्हाला पुढे बघा कशी प्रोसेस करायची आहे. ठीक आहे, तर संपूर्ण माहिती मी देणार आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. तिथं मुख्य पृष्ठावर गेल्यानंतर तुम्हाला बघा eKYC बॅनरवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. eKYC form तिथं उघडेल, तुम्हाला eKYC कशी करायची संपूर्ण माहिती मी देणार आहे. बघा, ते उघडल्यानंतर तुम्हाला बघा या फॉर्ममध्ये तुम्हाला लाभार्थ्यांचे आपला आधार क्रमांक टाकायचा आहे आणि तिथं पडताळणी संकेत कॅपिटल कॅपचा तुम्हाला टाकायचा आहे. नमूद केल्यानंतर आधार प्रमाणीकरण संमती देऊन OTP तुम्हाला या बटनवर क्लिक करायचं आहे. OTP send केल्यानंतर त्यानंतर लाभार्थ्यांना आधार क्रमांक, लिंक क्रमांक, OTP, लगे OTP आल्यानंतर हा OTP टाकून बघायचा, फॉर्म सबमिट क्लिक करावे. तर तुम्हाला फॉर्म सबमिट क्लिक करायचा आहे. त्यानंतर बघा तुम्हाला काय करायचं आहे पुढे. यानंतर प्रणालीच तपासेल की लाभार्थ्यांची KYC आधी पूर्ण झाली आहे किंवा नाही. जर आधीच पूर्ण झाले असेल तर eKYC आधीच पूर्ण झाले आहे असे संदेश मिळत दिसेल. बघा, जर तुम्हाला अगोदर झालेले असेल तर अगोदर झालेले दिसेल, नाही झाले तर नाही झालेले दिसेल. तसेच तुम्ही पुढे बघा, जर आधार क्रमांक यादीत असेल तर पुढील टप्पा येईल. बघा, यानंतर लाभार्थ्याने पती किंवा वडिलांचा आधार क्रमांक पडताळणी संकेतांक नमूद करावा, त्याची संमती दर्शवून OTP click करावा. त्या संदर्भात बघा, मोबाईलवर प्राप्त झालेला असेल तर मोबाईलवर प्राप्त झाल्यानंतर तो टाकून सबमिट बटनवर क्लिक करावा. त्यानंतर आता लाभार्थ्यांना कसं करायचं आहे पुढे बघा, आपला जात प्रवर्ग निवडावा लागेल आणि खालील बाबीप्रमाणे डिक्लेरेशन करावे लागतील. तर बघा पुढे काय करावं लागेल, तसं तुम्हाला मी संपूर्ण माहिती दिलेलीच आहे आणि तुम्ही पुढे काय करू शकता आता बघा. तसेच माझ्या कुटुंबातील नियमित सदस्य कायम कर्मचारी म्हणून शासकीय किंवा उपशासकीय उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य शासनाच्या स्थानिक संस्थेत कार्यरत नाहीत किंवा आहेत, सेवानिवृत्ती झाल्यानंतर निवृत्ती घेत आहेत की नाहीत हे सुद्धा तुम्हाला टाकायचं आहे. माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिला असा या योजनेचा लाभ घेत आहे, यावर बाबींची नोंद करून चेकबॉक्सवर क्लिक करावे व सबमिट बटन दाबावे. बघा, तसेच नंतर तुम्हाला सबमिट दाबल्यानंतर तुम्हाला eKYC पूर्ण प्रक्रिया झालेली दिसेल. तर ही आताची मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी नवीन अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी eKYC कशी करायची, तुम्हाला संपूर्ण जी प्रोसेस आहे, संपूर्ण प्रोसेस मी तुम्हाला सांगितलेली आहे. तुम्हाला eKYC कशी करायची, काय करायची. तर तुम्ही हे KYC नाही केलं तर तुम्हाला पुढे 1500 रुपये जो हप्ता आहे तो येणं बंद होऊन जाईल. बघा, पुढे तुमचा 1500 रुपये हप्ता तुम्हाला येणं बंद होणार आहे. त्यामुळे आताच पटापट करून घ्या. सप्टेंबर महिन्याचा हप्ता तुम्हाला लवकरच खात्यामध्ये येणार आहेत. त्यामुळे कोणत्याही क्षणी लाडक्या बहिणीनं तुम्ही हे काम पटापट करू शकता. 2 महिन्याच्या आत तुम्हाला हे काम करायचं आहे आणि हे आताच्या क्षणाची खूप मोठी बातमी आहे, सर्वात मोठी नवीन अपडेट आहे. त्यामुळे जास्तीत जास्त लाडक्या बहिणींनी, लाडक्या ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला अनस्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची नवीन आणि लेटेस्ट बातमी तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. त्यामुळे जास्तीत जास्त लाडक्या बहिणींनी, लाडक्या ताईंनी हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघा. व्हिडिओला अनस्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची नवीन आणि लेटेस्ट अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी, जास्तीत जास्त ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे तुम्ही आपली व्हिडिओ थोडा वेळ अनस्किप करू नका, पूर्ण बघत चला. व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची नवीन आणि ऑथेंटिक अपडेट असते लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांना एकच रिक्वेस्ट आहे की तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचे आहे. तर अशा प्रकारे ही खूप मोठी नवीन अपडेट आहे, लाडक्या ताईंसाठी नवीन बातमी आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी, जास्तीत जास्त ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम नवीन आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचे आहेत. तर अशा प्रकारे ही खूप मोठी नवीन अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी, जास्तीत जास्त लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे, अनस्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची नवीन आणि ऑथेंटिक अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असेल. तर तुम्हाला पुढे जर भविष्यामध्ये 2100 रुपयाचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला पटापट ही eKYC करणं गरजेचे आहे आणि ही तुम्ही पटापट करून घ्या, नाहीतर तुम्हाला 1500 रुपये पण मिळणार नाही आणि 2100 रुपये तर सोडाच, परंतु 1500 सुद्धा तुम्हाला मिळणार नाही. त्यामुळे तुम्ही हे करून ठेवा आणि भविष्यामध्ये जे बी तुम्ही कोणत्याही सरकारी योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्हाला eKYC करणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला पुढचे जे तुम्हाला भविष्यामध्ये येणारे लाभ मिळतील, नाहीतर मिळणार नाही, हे पण तुम्ही लक्षात ठेवा. त्यामुळे सर्वांनी eKYC करणं अत्यंत गरजेचं आहे, अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे सर्व ताईंनी, सर्व लाडक्या बहिणींनी ही eKYC फटाफट करून घ्या. पटापट आपल्या eKYC करून तुम्ही जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. जास्तीत जास्त लाडक्या बहिणींनी एकच काम करा, हा व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये, आपल्या नातेवाईकांना, आपले जवळचे जे असतील मित्र त्यांच्यामध्ये हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम नवीन आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर खूप मोठी नवीन अपडेट आहे, सर्वात मोठी बिग अपडेट आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी आणि सर्व लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या खुश झालेल्या आहेत. लवकरच त्यांना सप्टेंबर महिन्याचा सुद्धा हप्ता मिळणार आहे. बघा, तर तुमचे आज 21 सप्टेंबर आहे, ठीक आहे, 21 सप्टेंबर आहे, 22 सप्टेंबरला बघा नवरात्री उत्सव चालू होत आहे. परंतु या नवरात्रीमध्ये 2 ते 3 दिवसामध्ये जर तुम्हाला सप्टेंबर महिन्याचा हप्ता नाही जमा झाला तर ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये तुम्हाला 100% जो हप्ता आहे तो जमा होणार आहे. 1500 रुपये सप्टेंबर महिन्याचे लवकरात लवकर जमा होतील, त्यामुळे काळजी करू नका लाडक्या बहिणींनो, टेन्शन घेऊ नका. तर आताच्या क्षणाची खूप मोठी बातमी आहे, सर्वात मोठी नवीन अपडेट आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. व्हिडिओला थोडा वेळ स्किप करू नका, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला, व्हिडिओ पूर्ण वॉच करत चला, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवीन आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्सचा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.